श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुचरित्र अध्याय 9वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री गुरुभ्येय नमः. ऐकोनी सिद्धाचे वचन, नामधारक करी नमन, विनवितसे कर जोडून, भक्ती भावे करोनिया. श्रीपादराव कुरवपुरी असता, पुढे वर्तले कैसी कथा, विस्तारून सांग आता, कृपामूर्ती दातारा. भक्तवत्सल श्री गुरुराव, जाणोनी शिष्याचा भाव, विस्तार करोनी भक्तिस्तव, निरोपिले श्री गुरुचरित्र. सिद्ध म्हणे नामधारका, पुढे जाहले अति कवतुका, तया ग्रामी रजक एका, सेवक झाला श्री गुरुचा. नित्य श्रीपाद गंगेसी येती, विधिपूर्वक स्नान करीती, लौकिक व्यवहार दिव्यगती आचरती त्रिमूर्ती आपण. ज्याच्या दर्शने गंगा स्नान, त्यासी काय असे आचरण, लोकानुग्रहा कारण स्नान करीती परियेसा. वर्तता असे एके दिवशी, श्रीपाद येती स्नानासी, गंगा वाहे दाही दिशी, मध्ये असती आपण देखा. तया गंगा तटाकांत, रजक असे वस्त्रे धूत, नित्य येऊनी असे नमित, श्रीपाद गुरुमूर्तीसी. नित्य त्रिकाळ येऊनिया, दंड प्रणाम करोनिया, नमन करी अति विनया, मनोवाकाय कर्मेसी. वर्ताता ऐसे एके दिवशी, आला रजक नमस्कारासी, श्रीपाद म्हणती तयासी, एकचित्ते परियेसा. श्रीपाद म्हणती रजकासी, कारे नित्य कष्ट तोसी, तुष्टलो मी तुझे भक्तीसी, सुखे राज्य करी म्हणती. ऐकता श्री गुरूंचे वचन, गाठी पालवी बांधी शकून, विनवितसे कर जोडून, सत्यसंकल्प श्री गुरुमूर्ती. रजक सांडी संसार भ्रांत, सेवक झाला एकांत भक्त, करोनी करी धरुनी करी दंडवत, मठा गेलिया येण्याची परी. ऐसे बहुत दिवसावरी, रजक मग सेवा करी, अंगण झाडी प्रोक्षणे करी, नित्यनेम येणे विधी. असता एके दिवसी देखा, वसंत मास वैशाखा, क्रीडा करीत नदीतून निका, आला राजा म्लेच्छ एक. स्त्रियासहित नावेत आपण, अलंकृत आभरण क्रीडा करीत, स्त्रियासह आपण गंगेमधून येतसे. सर्व दळ थडिये थडी, अमित असती हस्ती घोडी, मिरवित ती रत्ने कोडी, अलंकृत सेवकजन. ऐसा गंगा प्रवाहात राजा आला खेळत, नाना वाद्य असे गरजत, सवे येती थडियेसी. रजक होता नाम स्करित शब्दे झाला अति दुःखित. असे गंगेत अवलोकित समारंभ राजयाचा. विस्मय करी अति मानसी मी जन्मोनिया संसाराशी न देखिले सौख्यासी पशु समान देह आपुला. धन्य राजयाचे जिने ऐसे सौख्य भोगणे स्त्रिया वस्त्रे अनेक भूषणे कैसा हा भक्त ईश्वरांचा. कैसे याचे आर्जव फळ कवन देव आराधिला कैसा गुरु असे भेटला मग पावले हे पद. ऐसे मनी चिंतित करीतसे दंडवत श्री गुरु श्रीपाद कृपावंत वळखिली त्याची मनवासना. भक्तवत्सल श्री गुरुमूर्ती ओळखोनी तयाची स्थिती बोलावूनिया पोसती काय चिंता तोसी मनात. रजक म्हणे स्वामी यासी देखिले दृष्टीने रायासी संतोष जाहला मानसी केवळ दास श्री गुरुचा. तपे आराधोनी देवासी पावला ऐशा अवस्थेसी म्हणोनी चिंतितो मानसी कृपामूर्ती दातारा. ऐसे अविद्या संबंधेसी नाना वासना इंद्रियासी चाड नाही या भोगासी चरणी तुझे सौख्य माझे. श्रीपाद म्हणती रजकासी जन्मदारभ्य कष्टलासी वांछा असे भोगावयासी राज्यपद तमोरती. निववावी इंद्रिय सकळ नातरी नवे मन निर्मळ बाधा करीती पुढे केवळ जन्मांतरी परियेसी. तुष्ट वावया इंद्रियासी तुवा जन्मावे म्लेच्छवंशी आवडी जाहली तुझे मानसी राज्यभोगी जाय त्वरित. ऐकोनी स्वामीचे वचन विनवी रजक कर जोडून कृपा सागर श्री गुरु राणा उपेक्षू नको म्हणतसे. अंतरतील तुझे चरण द्यावे माते पुनर्दर्शन तुझा अनुग्रह असे कारण ज्ञान द्यावे दातारा. श्री गुरु म्हणती तयासी वैदुरानगरी जन्म होसी भेटी देऊ अंतकाळासी कारण असे आम्हा येणे. भेटी होताची आम्हासी ज्ञान होईल तुझे मानसी न करी चिंता हो भरवसी आम्हा येणे घडेल. आनिक कार्या कारणेसी अवतार होऊ पर्येसी वेश धरुनी संन्यासी नाम नरसिंह सरस्वती. ऐसे तया संबोखुनी निरोप देती जाई म्हणोनी रजक लय लावणी चरणी नमन करीतसे तयावेळी. देखोनी श्री गुरु कृपा मूर्ती रजकाची जवळी पाचारिती इह भोगिसी किंवा पुढती राज्यभोग सांगमज. रजक विनवीत श्रीपादासी झालो आपण अपरवयासी भोग भोगीन बाळाभ्यासी यौवनी गोड राज्यभोग. ऐकोनी रजकाचे वचन निरोप देती श्रीपाद आपण त्वरित जाई रे म्हणून जन्मांतरी भोगी म्हणती. निरोप देताची तये वेळी त्यजिला प्राण तत्काळी जन्म झाला म्लेच्छकुळी वैदुरानगरी प्रख्यात. ऐसी रजकाची कथा पुढे सांगेन विस्तारता सिद्धना म्हणे नामधारकांते चरित्र झाले पुढे अनेक.
इतुके झालिया अवसरी श्रीपादराव कुरवपुरी असता महिमा अपरंपारी प्रख्यात जाहली परियेसा. महिमा सकळ सांगता विस्तार होईल बहुकथा पुढील अवतार असे ख्याता सांगेन एक नामधारका. महिमान सांगता श्रीगुरूचे शक्ती कैची आमुचे वाचे नवल नव्हे अमृत दृष्टीचे स्थान महिमा ऐसाची असे. श्रीगुरु राहती जया स्थानी महिमा अपार तया भुवनी विचित्र असे आख्यायनी दृष्टांत तुझ सांगेन. स्थान महिमेचा विस्तार सांगेन एक मने एकाग्र प्रख्यात असे कुरवपुर मनकामना पुरती तेथे. ऐसे किती दिवस वरी श्रीपाद होते कुरवपुरी कारण असे पुढे अवतारी म्हणून अदृश्य होती तेथेची. आश्विन वद्य द्वादशी नक्षत्र मघा मृगराज राशी श्रीपाद बैसले निजा नंदेसी अदृश्य झाले गंगेत. लौकिकी दिसती अदृश्य आपण कुरवपुरी असती जाण श्रीपादराव निर्धारी जाण त्रयमूर्तीचा अवतार. अदृश्य होऊनी तया स्थानी श्रीपाद राहिले निर्गुणी अवतार व्हावया पुढे कारणी म्हणून कवना न दिसती. जे जन असती भक्त केवळ त्यासी दिसती निर्मळ कुरवक्षेत्र अतिरवळ असे प्रख्यात भूमंडळी. श्रीपाद आहेत तया स्थानी दृष्टांत सांगेन विस्तारुनी ऐका श्रोते सकळ जन म्हणे सरस्वती गंगाधर. सिद्ध सांगितले नामधारकासी तेची कथा विस्तारेसी सांगतसे सकळिकाशी गंगाधराचा आत्मज. इथे श्री गुरुचरित्रामृत परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वते पाख्याने सिद्ध नामधारक संवादे रजकवर प्रदान तथा श्रीपाद निजानंदगमन नाम नवमाध्याय संपूर्ण. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.